शहराच्या दृष्टीने आनंदाची बातमी आज आलेली. मी मागच परवाच पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं होतं की फलटण शहरामध्ये परवा आले बजेटमध्ये मिळालेले नीरा देवकरसाठी 274 कोटी रुपये, त्याचबरोबर प्रशासकीय इमारतीला पैसे मिळाले आपल्याला आणि रेव्हेन्यू क्लबसाठी 10 कोटी रुपये मिळाले. आणि आपल्याला सगळ्यांना आठवत असेल की मागच्या 1.5-1 महिन्यामध्ये आम्ही चालत प्रवास केला, लोकांच्या समस्या ऐकून घेण्याकरता 1 ते 8 नंबर वॉर्डाचा चालत प्रवास केला. आणि चालत प्रवास केल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं होतं की वॉर्डमध्ये पिण्याची पाईपलाईन सगळ्या गटरामधून गेलेल्या आहेत, कॉन्क्रिटीकरण निघालं, चपाक चपाक म्हणजे अगदी घाण पाणी लोकांच्या अंगावर उडतंय आणि तिथल्या अंतर्गत बोळांचं यांचं कॉन्क्रिटीकरण झालं पाहिजे आणि त्याचबरोबर पिण्याच्या पाईपलाईनची दुरुस्ती झाली पाहिजे. मला सांगताना आनंद होतोय की 1 नंबरपासून 12 नंबरमधल्या सर्व वॉर्डांना 50 लाख रुपये पिण्याच्या पाईपलाईनची दुरुस्ती, बोळांची दुरुस्ती आणि अंतर्गत कॉन्क्रिटीकरणासाठी गटारांसाठी 50 लाख रुपये प्रत्येक वॉर्डसाठी मंजूर झालेले आहेत. याचबरोबर फलटण शहराला नाट्यगृह होतं, त्याची अवस्था अत्यंत खराब आहे. माननीय दिलीपसिंह भोसले साहेबांच्या काळामध्ये ते नाट्यगृह दिलीपसिंह भोसले यांनी पुढाकार घेऊन बांधलं. त्यानंतर फलटणमध्ये अशी कुठली इमारत 30 वर्षाच्या नगरपालिकेच्या कारभारामध्ये रामराजे आणि त्यांच्या नगराध्यक्षाच्या कारकिर्दीत किंवा त्यानंतरच्या कारकिर्दीत रामराजेंनी बांधली नाही. आज मला सांगताना आनंद होतोय की फलटण शहरामध्ये नवीन नाट्यगृह 8 कोटी रुपयाचं फलटण शहराला नवीन नाट्यगृह या ठिकाणी मंजूर झालं आहे. याचबरोबर गिरवी नाका ते अहिल्यादेवी पुतळा चौक, आता पुतळा चौक यासाठी म्हणतोय कारण आपण तिथं पुतळा बसवतोय, तिथं त्या रस्त्याची दुरुस्ती करण्याकरता सुशोभीकरण करण्याकरता 1 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. आणि रेस्ट हाऊसपासून ते गिरवी रस्त्याला आमदारांच्या घरापासून जाणाऱ्या रस्त्याला 85 लाख रुपये मंजूर झालेले आहेत. असे जवळपास 20 कोटी रुपयाची मंजुरीची यादी मी आता तुम्हाला सर्वांना ग्रुपवर या ठिकाणी टाकत आहे. मी आमदार आज या मिटिंगला यायला उशीर झाला, त्याचं कारण हे आम्ही ठरलं होतं की जोपर्यंत ही यादी निघत नाही तोपर्यंत आमदार साहेबांनी मुंबई सोडायची नाही. आमदार साहेबांचं मी या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि अभिनंदनही करतो की आपण जे इच्छा व्यक्त केली ती शहराच्या, कारण शहराला मूलभूत सुविधांची गरज होती, गटर, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आणि बोळं ही दुरुस्त करणं, याच्यासाठी जो वॉर्डचा दौरा 8 नंबरपर्यंत झाला, आज 12 नंबरपर्यंत सर्वाला पैसे मंजूर झाले. याचबरोबर विडणीपासनं
फलटण शहराचं एंट्री पुणे ओलांडली 84 कोटी ड्रेनेज पाईपलाईन सगळं.
विडणी ते जिंती नाका,
विडणीचा बायपास पूल.
विडणीचा बायपास पूल ते जिंती नाका 84 कोटी रुपयेचं टेंडर प्रसिद्ध केले. हा बायपास आपण ज्या पद्धतीने फलटण शहराला जोडत चाललोय, या बायपासला 84 कोटी रुपये मंजूर झाले असून त्याचं टेंडरही काल प्रसिद्ध झालेलं आहे. याचंही टेंडर 4 आठवड्यामध्ये निघेल आणि ह्याचंही टेंडर 84 कोटीचं झालं. याचबरोबर जिंती नाका ते मायणीपर्यंत जाणाऱ्या रोडमधून, जसं मी सांगितलं, अहिल्यादेवी चौक ते गिरवी नाका आपण घेतलेलं आहे. गिरवी नाका 75 कोटीच्या रोडमधून गिरवी नाका ते कॉलेजपर्यंत झालेलं आहे. आता या NHIच्या रोडमधून जिंती नाका ते कोळखीपर्यंत हा रस्ता NHIच्या डेव्हलपमेंटमधून 4 लेन आणि शहरात गटर आणि कॉन्क्रिटीकरण याच्यामधून घेतलेलं आहे. त्यामुळे शहरामधला ड्रेनेज, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आणि 75 कोटी रुपयाचा जो रस्ता शहरामधून चालू आहे त्या रस्ते, ह्या सर्व रस्त्यांमुळं फलटण शहरामध्ये एकही रस्ता आता शिल्लक राहणार नाही. याचबरोबर एक बोळ सुद्धा गोरगरिबाच्या दारातलं बोळ सुद्धा शिल्लक राहणार नाही. त्यामुळे मला सांगताना अत्यंत आनंद होतोय. विडणी ते जिंती नाका 84 कोटी रुपये, हे 20 कोटी रुपये आणि जवळपास 4000 कोटीच्या आसपासची ती निविदा, सांगलीपर्यंतची निविदा ही निविदा प्रसिद्ध झालेली आहे. त्यामुळं आता आपल्याला कोळखीपर्यंत अतिशय चांगल्या रस्त्याला जाणार, तिथून पुढं 4 लेन आहे, पण कोळखीपर्यंत आपण गटारे सांगितलेली आहे. त्यामुळं आज या पत्रकार परिषदेनंतर ही अत्यंत आनंदाची बातमी या ठिकाणी देतोय. मी असो, आम्ही शिवरूपराजे, आम्ही या सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी जाऊन मागणी केली होती. मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांचेही या ठिकाणी आभार मानतो, अजितदादांचे या ठिकाणी आभार मानतो आणि विशेष करून ज्यांचं खातं आहे, ज्या लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, एकनाथ शिंदे साहेबांनी काल सही करून रात्री ही फाईल मंजूर केली. त्यांचे एकनाथ शिंदे साहेबांचं फलटणकर शहरवासियांच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो. मुख्यमंत्री महोदय आणि हे दोन्ही उपमुख्यमंत्री या दोघांचाही सत्कार करण्याची आणि फलटण शहराच्या वतीने ऋण व्यक्त करण्याची आमची इच्छा आहे. संधी लवकर प्राप्त व्हावं हीच एक आमची सदिच्छा आहे.